निफाड तालुक्याचे विकास पुरुष कार्यसम्राट आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या माध्यमातून ओझर नगर परिषद हद्दीतील छत्रपती शिवाजीनगर आई तुळजाभवानी मंदिर येथे पेवर ब्लॉक बसवण्याचा सोहळा आणि श्री सुभाष मुरलीधर चौधरी ते शिंदे लॉन्स या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी संपन्न झाला. यावेळी ओझर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि दत्तनगर, लोहियानगर, छत्रपती शिवाजीनगर, चौधरी नगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जो रस्ता आहे हा फार गरजेचा होता. इकडून येणारे जाणारे सर्व जे रहिवासी आहे त्यांच्या खूप फायद्याचा. आणि पुढे आमचं शिंदे लॉन्स आलंय, त्याच्यामुळं प्रत्येकाला तिकडे जावंच लागतं आणि पुढे गेले का आग्रा रोडला मिळतो हा रस्ता, म्हणून खूप गरजेचा होता हा. तर म्हणून दिलीप काकाजी बनकर त्यांनी आमचे आमदार कार्य सम्राट आमदार, तर त्यांनी हा या रस्त्याचं मनावर धरलं आणि काम सुरू केलं, तर आम्हाला खूप आनंद वाटतो.
आपल्या गणेशनगर, दत्तनगर, शिवाजीनगर आणि इथून आपल्याला संजीवनी नगर यांना हायवेनी हायवेला कनेक्ट होण्यासाठी असलेला हा जो शॉर्टकट आहे, हा रस्ता नगरोत्थानमध्ये माननीय आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून आपल्याला जो मंजूर झालेला आहे, याची मंजुरी बऱ्याच दिवसापूर्वी आली होती, परंतु मधल्या पावसामुळे सगळे डांबर प्लांट वगैरे डांबर मिक्सिंग प्लांट बंद असल्यामुळे हा रस्ता काही कारणास्तव थोडासा उशिरा सुरू होतो. त्याबद्दल मी पहिली दिलगिरी व्यक्त करतो. कामं हे बऱ्यापैकी आधी मंजूर झालेले, हे काही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंजूर झालेले किंवा असे काही नाही आहे. दिलीप काकांचं म्हणणं हेच आहे का आपल्याला पहिलं समाजकारण मग राजकारण, त्याच्या माध्यमातून त्यांनी ओझरकरांना जे भरभरून दान दिलं त्या दानातलाच हा एक छोटासा भाग आहे. भरपूर रस्ते काकाजींच्या माध्यमातून रस्ते असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, बऱ्यापैकी मोठा निधी काकाजींनी आपल्याला मंजूर करून दिलेला आहे आणि त्याबद्दल मी पहिले ओझरकरांच्या वतीने काकाजींचे धन्यवाद करतो. आणि या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आपण सगळे गणेशनगर, दत्तनगर, संजीवनी नगरचे सगळे आपण नागरिक उपस्थित राहिला त्याबद्दल, चौधरी सुद्धा उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
अजून कोण?
शासकीय योजनाच्या नगरोत्थान या योजनेच्या अंतर्गत या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून या एरियाचा जो प्रश्न होता, हायवेला जाताना पूर्ण सायकडे चौफुलीपर्यंत या इकडच्या नागरिकांना जायला लागायचं, म्हणून हा शॉर्टकट असायचा. आणि या रस्त्याची दुरवस्था बघता अनेक वर्षापासनं इथल्या नागरिकांची मागणी होते, तिथले शिंदे परिवार असेल, चौधरी परिवार, सर्वांची मागणी होती. आणि म्हणून या रस्त्याच्या सुधारणासाठी शासकीय योजना जी नगरोत्थान योजना आहे तिच्यामधनं एकोणावीस लाख नव्याण्णव हजार रुपयाचा हा रस्ता सुधारण्याचा हा मानस दिलीप काकांनी मान्य केला आणि सर्वांची ही मागणी, सर्वांची अडचण दूर कशी होईल, सर्वांना हा नाशिकला जातानाचा मार्ग कसा सुस्कर होईल शिंदे लॉनपासनं हायवेपर्यंत, ही मागणी दिलीप काकांनी मान्य केली. आणि
महायुतीचे निफाड तालुक्यातील लोकप्रिय आमदार दिलीप काका बनकर यांच्या नागरी उत्थान निधीतून बऱ्याच वर्षापासून या रस्त्याची मागणी होती.
जय
ओझर गावातील अनेक विकास कामं दिलीप काकांच्या निधीतनं या ठिकाणी झालेत. नागरी उत्थानचा हा निधी एकोणावीस लाखाचा हा रस्ता हा गणेश नगर, दत्तनगर, रहिवासी शिवाजीनगर, संजीवनी नगर येथील सर्व रहिवाशांना आग्रा रोडला जाण्यासाठी अतिशय शॉर्टकट हा रस्ता या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी होईल. जे काही कामं दिलीप काकांनी आपल्या गावाला दिलीत, एवढा मोठा निधी यापूर्वी कधीच आपल्या गावाला आला नव्हता. म्हणजे छोटे छोटे जे रस्ते असतील, आपला हा छोटाच रस्ता आहे, हा या सुद्धा रस्ता करण्याचं काम दिलीप काकांनी या ठिकाणी केलं. तर मी गावाच्या वतीनं दिलीप काकांचं आभार मानतो आणि आमच्या येथील सर्व शिवाजीनगर, दत्तनगर, चौधरी नगर, गणेशनगर, संजीवनी नगर येथील सर्व रहिवाशांच्या वतीने, येथील नागरिकांच्या वतीनं दिलीप काकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या रस्त्याचं काम अतिशय दर्जेदार होईल असं मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सिमेंट.
सर्वांना प्रथमतः कार्तिक एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या तालुक्याचे लोकप्रिय तथा कार्यसम्राट आमदार दिलीपराव काकाजी बनकर यांच्या निधीतून हा रस्त्याचं या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. खऱ्या अर्थानं गेल्या वीस वर्षामध्ये दुर्लक्षित असलेला ओझरचा उपनगर परिसर असेल, त्या ठिकाणी दुर्लक्षित राहिलेले रस्ते खऱ्या अर्थानं काकांनी विकासाची गंगा या ओझरमध्ये आणली आणि मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल उपनगर रहिवाशांच्या वतीने मी प्रथमतः काकांचे मनापासून अभिनंदन करतो. सर्वांच्या वतीनं मी यापुढेही असाच निधी आणि असंच लक्ष ओझर या ठिकाणी ठेवावं. मी परत एकदा या सर्वांच्या वतीनं मी या विकास कामाच्या निमित्तानं काकांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
दिलीप काकांनी बरेचसे या परिसरामध्ये केले, अजूनही उर्वरित कामं करण्याचे दिलीप काकांनी आम्हाला सर्वांना, आपल्या सर्वांना आश्वासन दिले. त्यांचे सगळ्यांच्या वतीनं आपण धन्यवाद मानू. या ठिकाणी आपण ही यथोचित पूजा, भूमिपूजन.